रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत संपूर्ण पॅन्टची कटिंग. अगदी सविस्तर डिटेलमध्ये मी माहिती तुम्हाला देणार आहे. आणि ह्या पॅन्टवरचे टॉप म्हणजेच हे जे तुम्ही बघतायत ना, ह्या टॉपची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवलेली आहे. तो व्हिडिओ जर का तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा. ह्या व्हिडिओच्या Description मध्ये मी तुम्हाला त्याची लिंक देणार आहे, कारण आजच्या ह्या व्हिडिओच्या आधीच मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला टॉप देखील एकदम डिटेलमध्ये तिथं बघायला मिळणार आहे. आज आपण बघणार इथं साधी सलवार जी असते ना त्याची कटिंग. तर सलवारसाठी जो कापड आहे तो मी असा व्यवस्थित ओपन केला आणि त्याची छानपैकी अशी घडी घालते. काठाला काठ मॅच करत आपण 4 लेअरमध्ये कापडची घडी घातलेली आहे. आता ह्या बाजूला बघा ओपन पार्ट आहेत कापडची आणि दुसऱ्या बाजूला बंद पार्ट आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला घडी घालायची आहे. माझ्याकडच्या बाजूला ओपनवाली बाजू आहे आणि समोर डबलमध्ये फोल्ड कापड आहे. कापड मी आता वर बघा ओपन असल्यामुळे सरळ करते, म्हणजे सारखं करते त्याला. आणि इथं मी चेक करते मोजून बरोबर येणार आहे का माझं असं. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, पॅन्टची कटिंग करत असताना 7 इंच वजा करायचं, पूर्ण उंचीमधून 7 इंच वजा म्हणजे 7 पासून मी टेप लावलेला आहे आणि उंची प्लस 3 इंच केलेला आहे. ठीक आहे, 7 पासून आपल्याला टेप लावायचा आहे. आता कस्टमरची पॅन्टची उंची 40 आहे, त्यामध्ये मी 3 प्लस करत 43वर मार्किंग केलेलं आहे आणि इथं बॉटमसाठी 8 इंचाचे बॉटम असणार आहे तर 1 इंच प्लस केलेला आहे. अशा पद्धतीने मार्किंग करायची. ह्या बाजूला आसनकडे बघा 10 इंच मोजून घ्यायचं आहे आणि 10चा आणि आपला बॉटमचा पॉईंट मॅच करायचा आहे क्रॉसमध्ये. ओके, आता ही साधी सलवारची ड्राफ्टिंग झाली. इथं खाली बॉटमसाठी आपण 2 इंच वर घेणार आहेत, जो आपण बॉटम रोल आपण त्यामध्ये ॲड करणार ना त्यासाठी. तर आता ही आपली संपूर्ण साधी सलवारची ड्राफ्टिंग झालेली आहे. त्यानंतर मार्किंगप्रमाणे आपण त्याला कटिंग करणार आहेत. हा थोडासा क्रॉस कट मी त्याला लावलेला आहे ना, तसंच आपल्याला कट करायचा आहे, कारण आपण तो कापड जेव्हा फोल्ड करतो ना बॉटममध्ये तेव्हा मग तो कमी पडतो, म्हणून थोडासा आपल्याला असं घ्यायचा असतो त्याला. वर देखील मी एक सरळ असा कापड करते बरोबर व्यवस्थित. बघा आता एक सोबत आपल्या दोन्ही पायांसाठी पॅन्टची कटिंग बरोबर झालेली आहे. कापड जो होता आता आपला शिल्लक राहिलेला त्याला मी ओपन केलेला आहे. काठाची बाजू मॅच केली की म्हटलं चला इकडे आपले अखंड पार्ट बसणार आहेत, म्हणजे नेफा जो आहे तो 2 पार्टमध्ये इथं कटिंग होणार आहे. जर कापड नसतो ना तर मग आपल्याला 4 पार्टमध्ये नेफा कट करावा लागतो, आजूबाजूचा जो क्रॉस कापड असतो त्यामध्ये. आता नेफ्यासाठी आपण 7 इंच वजा केलेलं होतं, तयार 7चा नेफा हवा म्हणून आपण त्यामध्ये 2 इंच प्लस करत 9वर मार्किंग केली. आणि हे जे आहे माप ते आपल्याला सीटघेरच्या तिसरा भाग घ्यायचा असतो किंवा सीटघेरच्या निम्मे घेऊ शकता तुम्ही, सीटघेरच्या निम्मे प्लस 4 इंच त्यामध्ये डायरेक्टली ॲड करा, म्हणजे तुम्हाला हे सोपं जाणार आहे.
आता इथं बघा उंचीला मी 9 इंच घेतलेला आहे आणि असं सीट घेरच्या निम्मे प्लस 4 किंवा 5 इंच ॲड करायचं. कस्टमरच्या चॉईसनुसार त्यांना लूजिंग किती हवी असं, जास्त पण मग एकदम मोठी पॅन्ट नको. आणि माझ्या मताने तरी मी बनवते ना ड्रेस तर 25 इंच असं मी घेऊनच घेते नेफा, म्हणजे बरोबर आपलं ते येत असतं कस्टमरला. आता आपलं जो मार्किंग झालेली आहे नेफ्याची ते मी थोडी एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट केलेलं आहे, कारण परत अजून त्याला मला सेप द्यायचा आहे. जेव्हा मी स्टिचिंगला घेणार ना तेव्हा मी अजून बऱ्याच गोष्टी अशा करत असते तर कटिंगच्या वेळेस. आता हवं तर तुम्ही ड्रेसवरती आधी इस्त्री करू शकता, मी इस्त्री केलेली नाही आहे, तुम्ही करू शकता. ठीक आहे. आता आपण इथं मेनी काढणार आहेत पॅन्टसाठी. कडी जी लावतो ना आपण मेनी कडी, ती आपण बघा त्यासाठी घडी घातली, असं 3 इंच मोजून घेतलेलं आहे आणि बंद घडीवर 6 इंच मोजून घेतलेला आहे. तर 6 आणि 3च्या पॉईंट मॅच केला, परफेक्ट असं ट्रायंगल शेपमध्ये आपली ही जी कडी आहे ना मेनी कडी ती निघणार आहे. ओके, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपण त्याला व्यवस्थित असं शेप आलेला आहे का हे चेक करणार. कापड कॉटनचे असल्यामुळे आणि त्याला मी प्रेस केलेले नाही म्हणून थोडासा असा गोडा गोडाच आहे तो कापड, तर मग आपण प्रेस पण करू शकतो, पण मी केलेली नाही आहे. ठीक आहे. आता ही जी कडी आहे ती इथं अशी लावली जाणार आहे, ते मी तुम्हाला आता स्टिचिंग करताना दाखवते. तर हे बघा, आता आपण सर्वप्रथम नेफा घेणार आहेत स्टिचिंगसाठी. तर नेफ्यासाठी बघा आपण 2 पार्टमध्ये कापड कट केला आहे ना, तर आपण काय करणार, सीध्या कापडला सीधा कापड मॅच करत इथं मी असं व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. आणि मला थोडासा क्रॉस वाटतोय ना, तर मी त्याला असं सरळ एक मार्किंग करून कट करणार आहे. बघा एकदम परफेक्ट असं काम खूप महत्त्वाचं आहे, तेव्हाच तुम्हाला एकदम छान असं जमणार आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, वरून 1.5 इंचापर्यंत टीप घ्यायची, त्यानंतर 1 इंच जागा ओपन सोडायची आहे आणि मग खाली आपल्याला टीप कंटिन्यू करायची आहे. बघा इथून आता आपल्याला दाब वर करत डायरेक्ट कापड आपण सरकवून घेतलेला आहे असा पुढे, म्हणजे तिथं तेवढ्या जागेवर आपले जे आहे ना ती टीप आलेली नाही आहे. आता ही जी जागा आहे ती आपली नॉट टाकण्यासाठी ओपन असणार आहे. एकदम मस्त असा नेफा मी तुम्हाला इथं दाखवते. पॅन्टचा नेफा खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला ही नॉट आपण जी नाडी टाकून घेतो ना पॅन्टमध्ये, त्याचे जे आहे ते पार्ट व्यवस्थित जमायला हवं एकदम फिनिशिंगमध्ये. आता हा जो आपण 1 इंचावरून टीप टाकलेली होती, कारण त्याला आपल्याला असं फोल्ड करून फिनिशिंगमध्ये नेफा तयार करायचा आहे. तर 2 पार्ट असल्यामुळे आपण एक बाजूचे जे आहे ना ते इथं फिनिशिंग करतो व्यवस्थित, आणि मग नंतर मी तुम्हाला दुसरी बाजू दाखवते तिथं आपल्याला कसं करायचं आहे.
ओके, अशा पद्धतीने आपण परफेक्ट असं फोल्ड करत डबल टिपमध्ये एकदम छान असं इथं टिप टाकून घेतली. आता इथं काय आहे की हा कापड बघा इथं एकदम मस्त ओपन राहिलेला आहे, ज्यामधून आपण नाडी टाकून घेणार आहेत. ठीक आहे, पॅन्टमध्ये जी नाडी टाकतो ती. आता दुसऱ्या बाजूला देखील आपण एकदम सरळ अशी टिप टाकणार. इथं देखील जर का क्रॉस असेल तो क्रॉस कापड आपल्याला काढून घ्यायचा आहे. कटिंग करताना सारखं कट केलं तर काही टेन्शन राहत नाही आपल्याला. ओके, आता हे आपले दोन्ही बाजूची टिप झाली. आता आपल्याला नेफ्यासाठी वरून कापड फोल्ड करायचा आहे. वरती माझा कापड जो आहे तो काटवालाच आहे म्हणून मी जसं आहे तसं त्याला फोल्ड करणार आहे. तुमच्या जर का काट नसेल तर तुम्ही आधी पाव इंच फोल्ड करा आणि मग अजून एक फोल्ड करा. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता इथं काय करते मी की सारखेपणा चेक करते बरोबर आहे का आलेलं, तर जसं मला योग्य वाटते ना सेम खालची आणि वरची टीप दोन्ही टीप बरोबर मॅच होत आहेत का, क्रॉसपणा यायला नको, नाही तर मग आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो यासाठी. आता आपण जो पार्ट ओपन सोडलेला होता तिथं आपण वरून कापड असा फोल्ड व्यवस्थित केला तिथपर्यंत व्यवस्थित, आणि मग तिथूनच मी टीप टाकायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही हवं तर एक मार्किंग करा, चॉकची मार्किंग करा की कंटिन्यू तुमचा नेफा जो आहे तो राऊंडमध्ये एकदम परफेक्ट असा तयार व्हायला हवा, ह्यासाठी तुम्ही एकदम गोल राऊंडमध्ये मार्किंग करून घ्या. इथं आपल्याला व्यवस्थित दिसतोय बघा, कापड सरळ असल्यामुळे त्याला जो आहे ना तो सल देखील सारखा पडलेला आहे आणि नजरेत माप बसलेले असतात. आपल्याला खूप जास्त दिवसाचा अनुभव असला म्हणजे परफेक्ट येत असतं बघा अशा पद्धतीने. आता हा नेफा आपण वरून असा फोल्ड केला आणि नाडी टाकण्यासाठी म्हणजे नॉट टाकण्यासाठी जी जागा आहे ती देखील एकदम परफेक्ट अशी आपली इथं तयार झालेली आहे. आता नेफ्याची घडी आपल्याला अशी करायची आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. आता इथं आपण कडी घेणार लावायला, मेनी कडी जी आहे पॅन्टची ती 10 इंचवाला जो पार्ट होता ना त्या जागेवर मी आता खालचा जो आहे तो पार्ट इथं अटॅच केलेला आहे. तर इथं बघा मेनी कट करत असताना खाली मी काठावर कट केलेला आहे, तर काठवाला पार्ट आपण खाली घेतलेला आहे आणि ट्रायंगलवाली जी बाजू आहे ना उभीवाली 6 ते आपण इथं अटॅच करतोय. मेनी कडी जोडत असताना एका बाजूला आता बघा आपल्याला अशी खालून जोडायची आहे आणि दुसरं पार्ट आपण आता दुसऱ्या पायाचं जे पार्ट ठेवणार तर त्याला आपण वरून जोडणार आहेत. ठीक आहे, कारण आपल्याला वरच्या दिशेने परफेक्ट मॅच करायचा आहे. कापड आपला वर एवढासा पण शिल्लक राहायला नको, ह्यासाठी आपल्याला वरून सुरुवात करायची आहे. मेनी कडी उभी कट करत असताना त्या क्रॉसमध्ये कट झालेली असते म्हणून तो कापड कसा असं ताणला जातो, मग नको तो म्हणजे नको तेवढा तो लांबून जातो, म्हणून त्याला अलगद हाताने तुम्ही टीप टाकायला घ्या. इथं प्लेट पडायला नको याची स्वतः काळजी घ्या. जशी मी करते ना सेम ह्या पद्धतीने तुमची मेनी कडी जॉईंट तुम्हाला करता यायला हवी. ओके, आता ह्या एका कडीने आपले जे पॅन्टचे दोन्ही बाजू होते ना ते एक बाजूचे जॉईंट झाले. आता दुसऱ्या बाजूला पण आपण ती कडी सेम पद्धतीने लावून घेणार आहेत. ठीक आहे, माझी पॅन्ट बनवण्याची पद्धत अशी आहे, एकदम सोपी. सर्वप्रथम आपल्याला नेफा असा गोल राऊंडमध्ये तयार करायचा असतो आणि मग त्यानंतर आपण खालचा जो आहे ना आता हा देखील पार्ट आपण राऊंडमध्ये तयार करून घेतोय. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर आता इथं आपल्याला दुसऱ्या बाजूचा जो आहे ना तो पार्ट ठेवायचा आहे, म्हणजे हा आसनवाला पार्ट आहे आपला. 10 इंच जो मोजून घेतलेला होता तो इथं आपण आता वरून मॅच करत मेनीकडे व्यवस्थित अशी अटॅच करणार आणि जेणेकरून म्हणजे आता काय होणार आहे की आपले दोन्ही पायाचे जे पार्ट आहेत ना ते असे गोलमध्ये तयार होतील. बऱ्याच वेळेस मी असं बिगिनर्स बघते, माझ्याकडे स्टुडंट येतात क्लाससाठी, तर ते बॅक आणि फ्रंट वेगवेगळं करत असतात, पण ते तरी मला काही एवढं योग्य वाटत नाही, कारण योग्य ती पद्धत हीच आहे पॅन्ट बनवण्याची. नेफा गोल राऊंडमध्ये तयार करायचा आणि हे पार्ट देखील गोल राऊंडमध्ये, आणि मग त्यानंतर आपल्याला ते पार्ट तिथे जॉईंट करायचे असतात. आता आपण तयार जो झालेला आहे नेफा त्याला आपण एकदम सारखं करणार आहेत, कमी जास्तपणा जो असतो तो काढायचा आहे आणि मग त्यानंतर आपल्याला त्यावरती पॅन्टचा जो पार्ट आहे तो ठेवायचा आहे. नेफ्याची सीधी बाजू असणार आहे, पॅन्टची देखील सीधी बाजू नेफ्याला सीध्या बाजूला मॅच करणार, म्हणजे उलट पार्ट तुम्हाला वरून दिसतोय. सेंटरला सेंटर पॉईंट जॉईन करायचा आहे. ठीक आहे, नेफ्याच्या सेंटरला आता हे जे पायांचं आपलं सेंटर आहे ना, एक बाजू बॅक आणि फ्रंट आपलं असणार आहे, तो जॉईन केला आणि तिथून पुढे 4 इंच मी मोजून घेतलेला आहे. 4 इंचापासून आपण प्लेट घ्यायला सुरुवात करणार आहेत. साधी सलवार असल्यामुळे नॉर्मल तुम्हाला प्लेट घ्यायच्या आहेत. जेवढा काही घेरमध्ये कापड एक्स्ट्राचा आलेला आहे तेवढ्या प्लेट्स तुमच्या इथं येणार आहेत. जेवढ्या प्लेट्स येणार आहेत तेवढ्या तुम्हाला संपूर्ण पुढेच घ्यायच्या आहेत आणि थोडासा कापड अजून आपल्याला शिल्लक राहू द्यायचा आहे तर 3 ते 4 इंचापर्यंतच्या, ज्याच्याने आपण मागे बॅकचा जो सेंटर येणार आहे ना तिथं बॉक्स प्लेट घेणार आहेत. बॅकला फक्त बॉक्स प्लेट घ्यायची असते, बाकी सर्व प्लेट आपण पुढे घेणार आहेत. ओके, बघा आता मी सेंटरला सेंटर मॅच करते आणि कापड मी ॲडजस्टमेंट करते की आता माझ्या नेमक्या पुढे किती प्लेट्स येणार आहेत आणि मला मागे बॅकला जो आहे ना तो बॉक्स प्लेट घेण्यासाठी कापड किती मला शिल्लक ठेवायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता मी सरळ टीप टाकायला सुरुवात केलेली आहे आणि इथं बरोबर सेंटरला मी कापड मॅच केलेला आहे आणि इथं मी बरोबर बघा बॉक्स प्लेट किती रुंदीची आहे, 2 इंच रुंदीला. ठीक आहे ना, 2 इंच रुंदीला बॉक्स प्लेट आहे. तुम्ही 1.5 इंच 2 इंच पण घेऊ शकता, कापड वाईज जसं कापड असेल तुमच्याकडे कमी जास्त त्यानुसार. आता सेम ह्या पद्धतीने ह्या बाजूला देखील आपण 2 इंच बॉक्स प्लेट घेणार. आता हा बॅकवाला सेंटर आहे जो आपण सेंटरला सेंटर मॅच केला. नेफ्याचे 2 पार्ट होते ना, त्याचे आपल्याला 2 सेंटर मिळाले, बॅक आणि फ्रंट. एक वरती आपण फ्रंटचे सेंटर मॅच केलं, एकला आपण बॅकचे मॅच करतोय. आणि आता जिथपर्यंत सरळ कापड आहे ना तिथपर्यंत आपण सरळ अशी टिप टाकणार आणि मग आता त्या बाजूला आपण प्लेट घेतलेली आहे, तर कुठून आपल्या प्लेट स्टार्ट झाल्या हे बघा, मी असं कापड इथं फोल्ड करून चेक करते. ठीक आहे, इथपर्यंत आता आपल्या बरोबर प्लेट ज्या आहेत ना ते अशा स्टार्ट झालेल्या आहेत. ओके, आता इथून आपण पुढे प्लेट घेणार. आता प्लेटांची दिशा जी आहे ती आपल्याला समोरासमोर घ्यायची आहे, म्हणून आता ह्या प्लेट्स मी अशा घेणार आहे की जेणेकरून पॅन्ट जेव्हा आपण शिदी करून बघू तेव्हा दोघं साईडच्या ज्या प्लेट आहेत त्या असे समोरासमोर दिसतील. अशा पद्धतीने आपल्याला जो काही कापड शिल्लक आहे त्याच्या संपूर्ण प्लेट इथं घ्यायच्या आहेत. उरलेला कापड बरोबर आपल्याला ॲडजस्टमेंट असं करायचं आहे बरोबर छानपैकी. ओके, परफेक्ट असं आपलं संपूर्ण नेफा जॉईंट झालेला आहे पॅन्टला. तर आता आपण इथं दाबटीप देणार आहेत. बघा, दाबटीप देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण जो जॉईंटवाला पार्ट आहे ना, मार्जिनवाला, तो नेफ्याकडे घ्यायचा आहे आणि नेफ्यावरच दाबटीप आपण देतोय, हे लक्षात घ्या. घेर जो आहे ना खालचा पॅन्टचा जो पार्ट आहे त्यावर न देता आपण डायरेक्ट नेफ्यावर दाबटीप देतोय. ओके, संपूर्ण राऊंड शेपवरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे छानपैकी. पॅन्टवर केव्हाही दाबटीप द्यायचीच असते आपल्याला. पूर्णपणे जो मार्जिनवाला पार्ट असतो ना तो असं वर करायचा आणि मग नेफ्यावर दाबटीप द्यायची. कळतच असेल तुम्हाला, आणि जर का नसेल समजत तर मग तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी अजून प्रयत्न करेल पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पॅन्ट एकदम डिटेलमध्ये दाखवण्याचा, तसं मी तुम्हाला ही देखील एकदम डिटेलमध्ये दाखवते. ओके, आता पॅन्ट आणि आपल्या खालचे जे सलवार आहे ते जॉईंट झालेले आहे. आता आपला बॉटम राहिला. बॉटमसाठी बघा आपल्याला हा जो बॉटम रोल आहे ना तो असं लावून चेक करायचा आहे. जेवढा लागतोय ना तेवढा मी इथं कट केला. दोन्ही पायांसाठी दोन बॉटम मी इथं बरोबर कट करते सारख्या मापाचे. ओके, हा बॉटम रोल आपल्याला मार्केटमध्ये मिळत असतो. आपण याची कॉलर देखील बनवू शकतो, म्हणजे मी बनवतेच कॉलर. स्टँड कॉलरचे जर ब्लाऊज असले किंवा ड्रेस असले तर त्यासाठी मी हा बॉटम रोल यूज करत असते. तर आपल्याला बॉटम रोलवरती असा अर्धा इंच कापड फोल्ड करायचा आहे. पाव ते अर्धा इंच कापड तुम्ही सर्वप्रथम फोल्ड करा व्यवस्थित, एकदम सरळ एकच लाईनमध्ये टीप यायला हवी यासाठी. ओके, आता हा झाला ना फोल्ड, त्यानंतर त्याला पूर्णपणे अजून एक फोल्ड करायचा. बॉटमला एकदम मस्त असा कडकपणा येतो आणि पॅन्टला एकदम छान असा लुक आपल्याला मग यामुळे देता येत असतो. आता आपण त्याला असं फोल्ड केलेलं आहे. त्यानंतर मी त्याला शिध्या बाजूवर पलटवणार आणि खाली एक टीप देणार आहे. तर बॉटमवरती ना आपल्याला बरोबर 4 टीप द्यायचे असतात. ठीक आहे, जवळजवळ आपण त्यावर 4 टीप देणार पाव पाव इंचावरती.
ह्या टिप टाकत असताना टाके जे असतात ना ते मोठे करून घ्यायचे, म्हणजे 5 नंबरची टिप तुम्ही इथं करू शकता. एकदम सरासर मग आपल्याला टिप टाकता येते. त्यानंतर ह्या चारही टिप टाकून झाल्या का मी तुम्हाला यावरती झिगझॅग टिप दाखवणार आहे. लेअरमध्ये आपलं एकदम मस्त अशी बघा असं असं इकडे तिकडे असं वाकडं तिकडं करत जायचं, एकदम छान अशी लेअर इथं तयार होते, हो ना. बघू शकता एकदम मस्त बॉटम आपले दोन्ही सेम मी तयार करणार आहे. बॉटम एक तुम्हाला दाखवला कंप्लीट आणि दोन्ही आपले तयार झाले. आता इथं आपल्याला बॉटम चेक करायचा आहे, मोजून किती घ्यायचा आहे कस्टमरच्या तयार 8चा घ्यायचा आहे. तर मी इथं बरोबर असं व्यवस्थित मॅच केलेला आहे आणि 8ला पॉईंट लावलेला आहे. सुरुवात आपल्याला बॉटमकडून करायची आहे फिटिंगसाठी. आता एकाच शिलाईमध्ये आपली पॅन्ट रेडी होणार आहे. आता आपल्याला बघा खालून आपलं एक्स्ट्राचा कापड सुटलेला आहे, वर येत येत आपल्याला फक्त आणि फक्त अर्धा इंच ते 0.75 इंच मार्जिन सोडायचे आहे, म्हणजे मोजून अर्धा इंच आपल्याला इथं मार्जिन सोडायची. जॉईंटला जॉईंट मॅच करत चालायची. क्रॉसमध्ये कटिंग असते पॅन्टची झालेली तर कापड असा ताणला जातो, म्हणून जॉईंटला जॉईंट मॅच करा आणि अगदी अलगद हाताने टिप टाका की जेणेकरून कुठल्याच पार्टला चून पडणार नाही किंवा असं तुमचा सल वगैरे पडणार नाही, याची तुम्ही स्वतः काळजी घ्या. आता हा बॉटम देखील आपल्याला थोडंसं राहिलेलं असतं तेवढ्यातच आपल्याला बॉटम चेक करायचा आहे आणि मग त्या पॉईंटपर्यंत आपल्याला बरोबर अशी क्रॉसमध्ये टिप काढायची आहे. म्हणजे काय होतं ना की जो एक्स्ट्राचा कापड आहे ना तो आपल्याला एक्स्ट्रा कट करता येत असतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आता डबल टिप टाकत मी पूर्ण पॅन्ट जी आहे ती रेडी करते, त्यानंतर इंटरलॉक करते आणि मग फायनल लुक जो आहे तो पॅन्टचा मी तुम्हाला दाखवते. तर ह्या कस्टमरला आहे ना ड्रेसची खूपच घाई होती, खूप कधीच्या <laughs> माझ्याकडे दिलेला होता आणि लवकर कर लवकर कर म्हणून मग मी त्यांच्या ड्रेस केला आणि लगेच दिला गेला. पॅन्टच्या नेमका शेवटचे शॉर्ट घेतला गेला नाही, पण पूर्ण तयार झालेली पॅन्ट मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि अजून त्यांचे माझ्याकडे ड्रेस आलेले आहेत. तर मला वेळ असेल तर मी नक्कीच व्हिडिओ शूट करेन आणि तो पण मग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता एक्स्ट्राचा पार्ट आपण असं कट करणार आणि फायनली मग आपली इथं पॅन्ट एकदम रेडी झालेली आहे. तर मी पॅन्टला बघा इंटरलॉक करून घेतलेला आहे. त्यानंतर मी त्याला अशी पलटवून घेते आणि छानपैकी आता तुम्हाला दाखवते की पॅन्टची फिनिशिंग कशी आलेली आहे. फक्त एवढं आहे की कॉटनचा कापड होता, मी इस्त्री केलेली नाही आहे पॅन्टवरती, फक्त मी टॉपवरती इस्त्री केली, ते देखील टॉप शिवून झाल्यानंतर मग मी इस्त्री केली. तर पॅन्टची फिनिशिंग तुम्ही बघू शकता, एकदम छान अशी फिनिशिंग आपल्या पॅन्टला इथं मिळालेली आहे. एकदम परफेक्ट अशी दापटीप बघा कशी आलेली आहे आपली, कुठं टाकून घेतलेली आहे आणि प्लेटांची दिशा देखील समोरासमोर अशी आलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगत होती ना व्हिडिओमध्ये, सेम त्या पद्धतीने मागे फक्त बॉक्स प्लेट आलेली आहे.
तर मग मैत्रिणी, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.